शुक्रवारी ठाण्यात पाणी नाही, एमआयडीसीचा जलवाहिनी दुरुस्तीसाठी शटडाऊन. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मनपाडा, मानपाडा तसेच वागळे इस्टेट काही भागात या प्रभाग समिती क्षेत्रामध्ये गुरुवारी तीस मे रात्री बारापासून शुक्रवार एकतीस मे रात्री बारा वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून येणारे पाणी या भागात दिले जाते. एमआयडीसीच्या पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीच्या कटाई नाका ते शीळ टाकी येथे तातडीचे दुरुस्तीचे काम हाती घेतल्यामुळे त्यांच्याकडून होणारा पाणी पुरवठा तीस मे दोन हजार चोवीस रात्री बारा ते शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रात्री बारा वाज एकूण चोवीस तास बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस व एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागामध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरूनगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथे पाणी पुरवठा चोवीस तासासाठी पूर्णपणे बंद राहील. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या काळासाठी पुरेसा पाणी साठा करून ठेवावा तसेच पाणी काटकसरीने वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.